जय खानदेश, जय खानदेश. आहे लाईक करा, कमेंट करा. लाईक केल्यावर thank you. Hello, hello, hello. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट जॉईन व्हा.
बोला, लाईक करा, कमेंट करा. हॅपी धनतेरस, हॅपी धनतेरस ताई, खूप खूप स्वागत आहे. बोल. आरती ताई, बोल, कशी आहेस?
बटाट्याची भाजी बनवणार. बोल ना आरती ताई, कशी आहेस? बोल. खूप खूप स्वागत आहे. हॅपी धनतेरस. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट पटापट जॉईन व्हा. सगळीकडे दिवाळी साजरा करणे चालली. आमच्या इकडे नाही बाई, आणखी आमचा आवरच नाही. माझ्या घरी दिवाळी.
काय मेनू आहे? बटाट्याची भाजी, चपाती. लय दमलो गं बाई आज आम्ही. आरती ताई, काय ग शेतकऱ्याचं काय लयच अवघड आहे. तू काय बनवलं? हो ना छायाताई, शेतामध्ये खूप काम होतं का? हो ग ताई, खूप काम होतं. खूप थकले ग बाई. बाई किती घाम आला आपल्याला करायला. पहिले उद्या सकाळी कटिंग कर बाबा. कापसा ना हे शर्ट कापूस लावायला घालतच नाही. फॅन टाका, फॅनला खाली बसा. जसं झालं का?
मम्मी ओटी कोण टाकू ओटी.
वटी का झाला का कापूस?
नाही लायला.
झाला. चल बटाट्याची भाजी कर.
काय हो त्याच्यात?
इलायची.
मग दोन
संपल्या आणल्या ते. जा फॅन लावून फॅन खाली बसा उचा जा. गरम मला घाम आला बाय, घाम पुसा. सप्तरंग्या. आरती भीम कन्या, जय भीम, नमो बुद्धाय. तुम्हाला बघून आलो ह्या लाईव्हवर. जय भीम शिवराय, जय शिवराय, नमो बुद्धाय. तुमच्या वतीने, माझ्या वतीने. हो का दादा, thank you so much. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात?
छायाताई, छायाताई, बाईच्या जातीला कितीही थकवा आला, कितीही कंटाळा आला तरी सुद्धा स्वयंपाक करावा लागतो. हो ना. करावंच लागतात लेकरं बाळ. अजून पण कापूस लावते ग बाई. लई मोठ्या बाया होत्या. लेबर असल्या तर खूपच थकतय माणूस. आरती ताईच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी कोण 7 नंबर लाईव्ह बंद, चॅनल सुद्धा सब. Thank you so much दादा. कशामुळे लाईव्ह बंद आहे सांगा ना आरती ताई, सांगा. आता सध्या दिवाळीची घाई गडबड असेल. आम्ही तर दिवाळी दिवाळी झाल्यावर साजरी करतो बाबा. सध्या काही तर होतच नाही. मग दादा आहेत का? माझी लाईव्ह बंद. महेंद्र दादा, अच्छा महेंद्र, मी महेश म्हणते. तेल टाकलं का? आली लाईव्ह. माझी लाईव्ह बंद नाही, लाईव्ह येते मी. आरती ताई, मी महेंद्र दादा नाही तर का मी कोण आहे? तुमचा छोटा भाऊ. बरं, छोटा मोठा भाऊ हो का? Thank you, thank you, thank you.
छायाताई, तुमच्या किती बरा लाईव्हला आले तरी सुद्धा तुम्ही ओळखलं नाही मला. तुमचा छोटा तरी सुद्धा तुम्ही ओळखलं नाही मला. तुमचा छोटा मोठा भाऊ. जय भीम बुद्धाय. ओळख आहे का माझ्यासोबत सांगा. हो दादा, आहे.